नमस्कार मंडळी, नवीन वर्षाच्या सुरुवातीला दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर समोर आली आहे. फडणवीस सरकारने तब्बल 758 कोटींचं थकीत दूध अनुदान मंजूर केलं आहे. मात्र हे पैसे नेमके कधी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार? अनुदानाचं रक्कम 5 रुपये असेल की 7? आजच्या या व्हिडिओत आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. गेल्या काही महिन्यांपासून दूध उत्पादक शेतकरी मोठ्या संकटात होते. ऑक्टोबरपासून दूध अनुदान रखडलं होतं आणि यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी होती. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे हा निर्णय लांबला, पण आता सरकारने 758 कोटी रुपये मंजूर केले आहेत. आतापर्यंत जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचं 537 कोटी 85 लाख रुपयांचं अनुदान वाटप झालं आहे. तब्बल 6,00,224 शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा झाली आहे. मात्र ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या अनुदानाची वाट पाहत सगळे शेतकरी आहेत. महायुतीने निवडणुकीपूर्वी दुधाला मिळणारं अनुदान 5 रुपयांवरून 7 रुपये करण्याची घोषणा केली होती. त्यामुळे नवीन अनुदान 5 रुपये मिळणार की 7 रुपये हे अजून स्पष्ट झालेलं नाही. दूध व्यवसाय आयुक्त प्रशांत मोहोड यांनी दिलेल्या माहितीनुसार मंजूर रक्कम संबंधित विभागाकडे वर्ग होताच ती शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जमा केली जाईल. यासाठी काही दिवसांचा कालावधी लागू शकतो. मात्र नवीन वर्षाच्या सुरुवातीला शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येण्याची शक्यता आहे. मंडळी, हे अनुदान शेतकऱ्यांसाठी नक्कीच दिलासादायक आहे, पण रक्कम 7 रुपये होणार की नाही याकडे सर्वांचं लक्ष आहे. आपण यावर आपलं मत नक्की कळवा आणि शेअर करा हा व्हिडिओ, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचेल.